नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलेलो आहे आता सध्या CNG भरण्यासाठी, तर त्या लाईनमध्ये आहे. तर आता जर बघितलं तर आपल्या गाडीचा CNG जो आहे तो पूर्णपणे संपलेला आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे संपलेलं दिसतं आणि इथे सुद्धा लाईट त्याची CNGची आलेली आहे. ही जी लाईट आहे ना ब्लिंक करते, जी CNG नावाची लाईट ब्लिंक करते, ती फक्त आपल्या ज्यावेळी पूर्ण CNG संपेल त्यावेळीच ही लाईट येते. तर मित्रांनो, आपल्या गाडीचा ज्यावेळी CNG संपतो आणि आपण ज्यावेळी CNG पंपावर भरायला जातो ना, त्यावेळी बऱ्याच जणांना माहीत नसतं की गाडी आपली पेट्रोलवर असते ती CNGवर शिफ्ट कशी करायची. काही लोकांना असं वाटतं की गाडी ऑटोमॅटिकली ज्यावेळी आपण CNG फुल करू त्यावेळी ऑटोमॅटिकली ती पेट्रोलवरून CNGवर शिफ्ट होईल. तर या गाड्यांचं असं नाही आहे. या गाड्या फक्त ज्यावेळी गाडीमध्ये CNG असतो त्यावेळीच ऑटोमॅटिकली शिफ्ट होतात, पण ज्यावेळी आपल्या गाडीचा CNG पूर्ण संपलेला असेल त्यावेळी आपल्याला ती गाडी मॅन्युअली पेट्रोलवरून CNGवर शिफ्ट करावी लागेल. आपल्याला CNGवरून पेट्रोलवर शिफ्ट करण्यासाठी एक इथे बटन दिलेलं असतं, तुम्ही सुद्धा बघू शकता. बघा, हे अशा प्रकारचं बटन हे प्रत्येक गाडीमध्ये दिलेलं असतं. हे कंपनी फिटेडमध्ये अशा प्रकारचं असतं आणि काही गाड्यांमध्ये चौकोनी किंवा आणखीन गोल प्रकारचं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं बटन हे दिलेलं असतं. आता मी CNG फुल करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे शिफ्ट करायचं. आता आपली गाडी प्युअर पेट्रोलवर सध्या चालू आहे. तर आता आपला CNG भरायला नंबर येईल, या गाडीनंतर आपल्या गाडीचा नंबर आहे. तर मित्रांनो, आता मी CNG भरून झालेला आहे गाडीचा आणि इथली रिझर्वची जी CNGची लाईट होती ती सुद्धा गेलेली आहे आणि हा काय फुल झालेला नाही आहे, याच्या दोन काड्या कमीच राहिलेल्या, प्रेशर कमी असल्यामुळे हा फुल काय झाला नाही आहे, तरीसुद्धा आपल्या बऱ्यापैकी CNG भरलेला आहे. आता जर बघितलं आपली गाडी प्युअर पेट्रोलवर आहे सध्या आणि ही जी लाईट आहे ना ती ब्लिंक का करते, कारण की आपण CNG जो आहे तो पूर्ण संपेपर्यंत वापरली होती. म्हणजे पूर्ण CNG ज्यावेळी संपला त्यावेळी गाडी ऑटोमॅटिकली आपली पेट्रोलवर शिफ्ट झाली होती, त्यावेळी ही आपली लाईट चालू राहिलेली आहे. तर आता आपल्याला गाडी जी आहे ती आता चालूसुद्धा आहे, गाडी चालू आहे बघू शकताय, तरीसुद्धा गाडी प्युअर पेट्रोलवरच आहे. ती जर आपल्याला CNGवर करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला हे बघा या बाजूला बटन दिलेलं आहे, हे बटन असं एकदा दाबलं की मग छोटासा असा आवाज येईल आणि आपली गाडी ऑटोमॅटिकली CNGवर शिफ्ट होऊन जाईल. म्हणजे ज्यावेळी तुमच्या गाडीचा जो CNG आहे तो पूर्णपणे संपेल त्यावेळी तुम्हाला ही गाडी मॅन्युअली पेट्रोलवरून CNGवर शिफ्ट करायची आहे. समजा आपण गाडी रस्त्याला चालवतो आणि CNG आपला संपला तर आपलं जी गाडी आहे ती ऑटोमॅटिकली पेट्रोलवर शिफ्ट होते. फक्त ज्यावेळी आपल्याला CNG भरतो त्यावेळीच आपल्याला गाडी मॅन्युअली शिफ्ट करावी लागते. आणि समजा आपण गाडी चालू करून बंद केली, आता सुद्धा बघितलं आता ही गाडी चालू आहे सध्या CNGवर आहे. आता मी गाडी बंद केले आणि बघू शकताय आता मी पुन्हा स्टार्ट केली, त्यानंतर हे CNGचं ब्लिंक करते. स्टार्ट होताना ही पेट्रोलवर स्टार्ट झाले, आता 2 मिनिटातच लगेच CNGवर शिफ्ट होईल. तर असा आवाज आला की समजायचं आपली गाडी CNGवर शिफ्ट झालेली आहे. तर अशा प्रकारे बघू शकता गाडी CNGवर आपली शिफ्ट झालेली आहे. तर मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं की ज्यावेळी आपलं CNG संपतो त्यावेळी आपल्याला गाडी मॅन्युअली शिफ्ट कशी करायची CNGवर. तर कशी वाटली छोटीशी इन्फॉर्मेशन मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.